नमस्कार मंडळी, हा TRPचा जमाना आहे. आपल्या चॅनलचा आणि मालिकांचा TRP वाढावा यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच सन मराठीवर सुद्धा लवकरच एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. याचा एक प्रोमो नुकताच सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. या नव्या मालिकेचं नाव आहे मी संसार माझा रेखिते. ही नवी मालिका लवकरच सन मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. सन मराठी नेहमीच नवनवीन विषयावर आधारित नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणत असते. सध्या या मालिकांना प्रेक्षकांची चांगली पसंतीही मिळताना दिसते. मिळालेल्या माहितीनुसार या मालिकेमध्ये प्रसिद्ध मराठी अभिनेत्री श्रुती मराठे ही प्रमुख नायिकेच्या भूमिकेत दिसणार आहे. तर सन मराठीवरील मालिकांबद्दल तुमचं काय मत आहे, कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.